नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत श्री गुरुदेव दत्तांचे मनमोहक भजन.
जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्र दादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोत्मपिचास वृत्ती धारण करता तुम्हीच ना. धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. गिरनारी गुरु तुम्हीच ना.
विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णद्वारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. तीर्थागमले तुम्हीच ना. माधवराण्य कृतार्थ केला आश्रम दे माधवरण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधूनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरी ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानिरत तुम्हीच ना. दीक्षाग्रामी करुणी राहता मध्यानी मठी तुम्हीच ना. मध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना.
नंदिनमा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना, कुमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्रा शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थवर्णित तुम्हीच ना, तीर्थवर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा बोध दिदले तुम्हीच ना, बोध दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायंदेवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना, दाखविली गुरु तुम्हीच ना, दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्भराया तुम्हीच ना. 60 वर्षी वांजेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना, कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवोनी धर्म कथियला तुम्हीच ना, धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना, तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवणीचा बहाणा करुणी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना, गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना, दीनानाथ गुरु तुम्हीच ना, दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना, भवभयवारण तुम्हीच ना, भवभयवारण तुम्हीच ना, भवभयवारण तुम्हीच ना, भवभयवारण तुम्हीच ना.